भाऊ आपण काँग्रेस सोडून भाजपामध्ये प्रवेश घेतला काय कारण आहे काँग्रेस सोडण्याचा मी सुदर्शन लोगरे माजी तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी नर्थे मी मागील दोन दिवसापूर्वी तालुका काँग्रेस कमिटीचा राजीनामा त्या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीकडे पाठवला यामध्ये काँग्रेस सोडण्याचं कारण असं होतं की या भागामध्ये जे आमचे प्रभारी आहेत आज्यवल्करचकार आम्ही स्वतः सर्व फॉर्म जिल्हा काँग्रेस कमिटीला आमचे जे निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांचे आम्ही सबमिट केले होते परंतु यांनी आपला एक गटबाजी करून या ठिकाणी आपले नव्यानं काही लोकांना प्रवेश पक्षामध्ये करून त्यांनाच उमेदवारी दिली आणि पक्षाचे उमेदवार त्या उमेदवारी ए बी फॉर्म त्यांना दिल्या गेले नाही आणि आमच्या खऱ्या अर्थानं निष्ठावंत कार्यकर्त्यावर त्या हो ठिकाणी अन्याय करण्यात आला या कारणानं आणि मी सुद्धा जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये पदाचा फॉर्म त्या ठिकाणी भरला होता परंतु त्या ठिकाणी माझाही विचार करण्यात आला नाही मी सातत्यानं ना वीस वर्ष काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी माझ्या आमदारमध्ये एकशे चौपन्न गावं आणि दोन नगरपालिकामध्ये मी कार्यरत होतो मोठ्या प्रमाणामध्ये संघटन चालवण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही केलं के परंतु अशा प्रकारचा अन्याय माझ्यावर झाल्यामुळं मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा त्या ठिकाणी दिला मला हे सांगा जेव्हा आपण काँग्रेसमध्ये होते खूप बोट चोरीचा म्हणजे आरोप भाजपावर झाला होता आता कसं वाटतंय नाही हा मुद्दा सेंट्रल लेव्हलचा मुद्दा होता आणि त्याच्यामध्ये तो पक्षाचा एजंटा होता आणि पक्षाचा जो एजंट आहे ते तो पक्षाच्या कार्यकर्त्यांना आवाज लागते त्याच्यामुळं आम्ही सुद्धा त्यावर काम केलं होतं परंतु आता विषय तो आमचा संपला आहे आता एकाच एक मुद्दा किती दिवस तुम्ही आता तो दुकानपर्यंत पोहोचवणार आहे आता लोकही त्यांना ते आवाज तयार नाही आहे हाच मुद्दा किती दिवस तुम्ही चालवणार त्याच्यामध्ये आता जनता दूरपर्यंत पोहोचली आहे काय वाटतं आपण काँग्रेसमध्ये तुम्हाला काही माहिती पडलं तर माहिती आहे का सध्या तरी आता निवडणुकीचाच मुद्दा आहे त्याच्यामुळं मला वाटते की आता सध्या काही मुद्दा वगैरे नाही आहे कारण बिहार हारवे आहे त्याच्यामुळं सर्व काँग्रेस आणि बाकी जे घटक दल आहेत ते आता सध्या शांत आहे त्याच्यामुळं नवीन मुद्द्याचा काही विषय नाही